मित्रमैत्रिणींनो, मी आरती तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना मला सांगण्यास खूप आनंद होत आहे की आपल्या यूट्यूब चॅनलला भरभरून तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद मिळत आहे. तर आपल्या यूट्यूबवरचा व्हिडिओ बघून माझी एक मैत्रीण खास नवी पेठ पुणे येथून माझ्याकडे खास ट्रेनिंगसाठी येत आहेत. त्यांना माझा व्हिडिओ इतका आवडला की स्टेप बाय स्टेप सांगण्याची पद्धत आहे ती त्यांना खूप आवडली. तर त्यांनी डायरेक्ट मला कॉल केला आणि मला म्हणाला की मला तुमच्याकडून गाडी शिकायची आहे म्हणून. तर त्या स्टेप बाय स्टेप माझ्या ट्रिक्स आहेत त्या फॉलो करत आहेत. तर खूप छान पद्धतीने गाडी कंट्रोल करत आहेत, खूप छान गाडी चालवत आहेत. तर आता आपण त्यांचंच मत आपण त्यांच्याचकडून ऐकूयात. तर मैत्रिणींनो, हे आपल्या आदिती मॅडम आहेत ज्या की नवी पेठमधून आपल्याकडे ट्रेनिंगसाठी खास येत आहेत. ॲक्च्युली त्यांना यायला एक तास लागतो आणि जायला एक तास लागतो, तर एवढ्या लांबून खास शिकण्यासाठी त्या माझ्याकडे आलेल्या आहेत. तर मी यूट्यूब फॅमिलीचं खूप मनापासून आभार मानत आहे. आपल्या व्हिडिओला खूप प्रतिसाद मिळत आहे, तर तुमचा असाच प्रतिसाद माझ्यासोबत कायम राहू द्यात. तर मॅडम, स्टेप बाय स्टेप शिकल्याने तुम्हाला कसं वाटत आहे आत्ता?
स्टेप बाय स्टेप खूपच छान पद्धत आहे, कारण की पहिले मला खूप भीती वाटायची गाडी चालवायची, पण आता मी चालवू शकते, म्हणजे कॉन्फिडेंटली चालवू शकते. त्यामुळे आरतीताई खूपच छान शिकवतात आणि त्यांची पद्धत मला खूपच आवडली. सात ते आठ दिवसात मला गाडी पूर्ण यायला लागली.
तर ॲक्च्युली मॅडम आता स्पीड ब्रेकर वगैरे, चढ उतार, त्या कंटिन्यू गाडी आरामामध्ये हँडल करू शकतात, कंट्रोल करू शकतात. तर मैत्रिणींनो, तुमच्या मनामधून ही पूर्ण भीती काढायची आहे की आपली हाईट वगैरे कमी आहे किंवा आपल्याला वजन वगैरे गाडीचं पेलणार नाही, ही सगळी तुमच्या मनातून भीती काढून टाकायची आहे. आणि मी जे काही पार्ट सांगितलेले आहेत एक ते चार, ते तुम्ही अवश्य नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि जे कोणी पहिल्यांदा चॅनलवरती असतील त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. हे पहा, आता आदिती मॅम कशा कंटिन्यू गाडी चालवत आहेत. प्रकारे कॉन्फिडन्स आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. कंटिन्यू करा. त्या अजिबात हलत नाहीत. हे पाहू शकता किती छान कॉन्फिडन्स आलेला आहे त्यांना आणि कंटिन्यू गाडी चालवत आहेत नॉनस्टॉप. आता गाडी चालू सिच्युएशनमध्ये त्या वळून घेत आहेत. हँडल मागे पुढे अशा पद्धतीने करायचं आहे. करा कंटिन्यू, करा, जा कंटिन्यू पुढे हळूहळू. अजिबात हलत वगैरे नाही आहेत, पूर्ण गाडी त्या कंट्रोल करतात व्यवस्थित. आता चालूमध्ये त्या वळवतात सुद्धा. हँडल बॅकला घ्या, बॅकला पूर्ण घ्यायचं हँडल, बॅकला घ्या, बॅकला बॅकला हँडल घ्या, सरळ करा परत.
गाडी आपली सरळ झाली पाहिजे. हां, तशा पद्धतीने बॅकला घ्यायचं, परत सरळ करायचं. गाडी सरळ करून घ्या, पायाने पाठीमागे जा. कमी स्पीडनं जायचं आहे आपल्याला, कमी स्पीड घ्या आणि स्पीड ब्रेकर क्रॉस करा. जा कमी स्पीडने, कंटिन्यू जा, जा कंटिन्यू जा. आपल्याला स्पीड ब्रेकर क्रॉस करायचं आहे, कंटिन्यू जायचं आहे, मध्ये थांबायचं नाही, कंटिन्यू करा. खूप छान पद्धतीने कंट्रोल गाडी करत आहेत त्या. त्यांना आपल्याला स्पीड ब्रेकर क्रॉस करायचा आहे. स्टेप बाय स्टेप ज्या ट्रिक्स आहेत ते आदिती मॅडम फॉलो करत आहेत, त्याच्यामुळे त्यांना गाडी कंट्रोल व्यवस्थित त्या करत आहेत. तर आता आपल्याला हा स्पीड ब्रेकर हा छोटावाला दिसतोय तो क्रॉस करायचा आहे. तर आता त्या करत आहेत, पाहू शकता. स्लोमध्ये यायचंय, जास्त स्पीड पकडायचं नाही आपल्याला. स्लोमध्ये या, या स्लोमध्ये, जास्त स्पीड नका पकडू मॅडम, स्लोमध्ये या आणि कंटिन्यू करायचे आपल्याला. या स्लोमध्ये. हां छान. आपल्याला गाडीचं पुढचं चाक उतरू द्यायचं आहे स्पीड ब्रेकरवरून आणि पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्यायचा आहे. अशा पद्धतीने पाहू शकता. परत एकदा पाहूयात आपण स्पीड ब्रेकर कसा क्रॉस करायचा ते. हा छोटावालाच आहे, पण छोटा केलात की तुम्हाला मोठाही तुम्ही आरामात करू शकता. आपल्या गाडीनं गाडीचा वेग पकडलेला असतो, त्याच्यामुळे स्पीड ब्रेकर आले म्हणून थांबायचं नाही, गाडी कंटिन्यू चालवायची आहे. जा, समोर स्पीड ब्रेकर आला की तुम्ही तुमचं स्पीड नॉर्मली कमी करा आणि पुढचं चाक चढू द्या, पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्या. ठीक आहे, कंटिन्यू जा, पुढचं चाक चढू द्या आणि पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्या आणि कंटिन्यू करा. ब्रेक थांबायचं नाही, थांबलात की अशी गाडी पाठीमागे येते. ठीक आहे, हा तरी छोटा आहे आपल्याला स्पीड ब्रेकर. मोस्टली काय होतं, शिकत असताना नवीन नवीन खूप भीती वाटते, पण घाबरायचं अजिबात नाही. गाडीने आपल्या गाडीचा वेग पकडलेला असतो. नॉर्मली स्पीड कमी करायचा आहे आणि क्रॉस करायचा आहे. या कंटिन्यू करा. पुढचं चाक उतरायचं आहे, पाठीमागच्या चाकाला ब्रेक द्यायचा आहे अशा पद्धतीने. पाठीमागच्या चाकाला ब्रेक का द्यायचा की जेणेकरून गाडी आपली खाली आपटणार नाही, म्हणून साठी गाडीला ब्रेक द्यायचा आहे पाठीमागच्या चाकाला. पुढचं चाक आरामामध्ये उतरू द्यायचं आहे स्पीड ब्रेकरवरून.
तर पाहिलं ना मैत्रिणींनो, किती छान पद्धतीने आदिती मॅडमनी गाडी कंट्रोल करून दाखवली, जेणेकरून स्पीड ब्रेकर म्हणा किंवा चढ म्हणा, उतार म्हणा, तर असं काहीही वाटून घेऊ नका. स्टेप बाय स्टेप ज्या काही मी ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, तुम्ही नक्की चार ते पाच दिवसामध्ये आरामात गाडी कंट्रोल करू शकता. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. पर्यंत बाय, धन्यवाद.